जामनेर तालुक्यात बेपत्ता होण्याचे प्रमाण सध्या वाढले आहे. हे वाढलेले प्रमाण समाजासाठी चिंताजनक असे आहे. या बेपत्ता होण्यामागे वेगवेगळी कारणे असतात. काही घरून रागावून, पालकांनी काही बोलल्याने रागावून घर सोडण्याचे प्रकार वाढले आहे. त्याचबरोबर काही मानसिकदृष्ट्या विकलांग असलेले देखील बेपत्ता होतात. विशेष म्हणजे काही तरुण तरुणी घरात पालकांना काही न सांगता घराबाहेर पडतात. यामागचं कारण त्यांचं एकमेकावर असलेलं प्रेम. हे प्रेम डोळस की आंधळं हे शोधण्याचं काम पोलिसांचं आणि समाजाचं आहे. मात्र हे प्रकार सध्या फार वाढले आहेत. प्रेमापोटी घराबाहेर पडणारी तरुणी वेगळ्या समाजाच्या किंवा वेगळ्या धर्माच्या मुलासोबत लग्न करून परत येते. तिला पालक स्वीकारतातच असे नाही. यामुळे देखील बेपत्ता होण्याचे प्रमाण वाढले आहे. जामनेर तालुक्यात गेल्या वर्षभरात सुमारे 60 ते 70 बेपत्ता होण्याच्या तक्रारी दाखल झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. असे प्रकार वेगवेगळ्या कारणामुळे घडतात. काही ठिकाणी अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवण्याचे प्रकार घडत आहेत. असे प्रकार गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात घडत असल्याने समाजासाठी ती देखील मोठी चिंतेची बाब ठरली आहे. काही ठिकाणी घराबाहेर पडण्याचे वेगळे कारण असे की एखाद्याला त्याच्या पालकाने काही कारणावरून रागावले तर तो डोक्यात तोच राग घेऊन घराबाहेर पडतो आणि घर सोडून निघून जातो. असे होण्यामागचे कारण शोधली पाहिजे. मानसोपचार तज्ज्ञांनी म्हणा किंवा समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ माणसांनी यामागची कारणं शोधून त्यावर उपाय देखील शोधला पाहिजे. जामनेर तालुक्यात नुकत्याच एका फायनान्स कंपनीत काम करत असलेला तरुण 15 डिसेंबरला बेपत्ता झाला आणि त्याचा मृतदेहच समोर आला. दुर्दैवी घटना होती ही.